उद्या हा जो हिंदी सक्तीचा जो शासनानं काढलेला शासन निर्णय आहे, याची सगळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून सर्व मराठी बांधवांना सोबत घेऊन या ठिकाणी त्या शासन आदेश जो आहे त्याची होळी करण्याचा कार्यक्रम उद्या 3 वाजता त्या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे. आणि असा कार्यक्रम 3 वाजता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय होणार आहे. ही त्याची प्राथमिक सुरुवात आहे. आणि साधारणपणे 5 तारखेच्या त्या मराठी बांधवांच्या किंवा मराठी <clears throat> जे मराठीचे रक्षणकर्ते आहेत, मराठी भाषा याचे जे सगळे पाठीराखे आहेत, यांच्या संदर्भातलं मोठं एकत्रीकरण मुंबईमध्ये त्या ठिकाणी सर्व पक्षी अशा प्रकारचं होणार आहे. हा निर्णय यापूर्वी जाहीर झालेला आहे.
साधारण किती शिवसैनिक रत्नागिरीतून?
नाही, हा विषय असा आहे, हा शिवसेनेचाच विषय नाही, हा सगळ्या मराठी बांधवांचा विषय आहे. उद्धवजींनी सगळ्याच मराठी बांधवांना राजकारणाच्या पलीकडे जाऊन हा जो काही जाचक पहिली ते चौथीपर्यंतचा हिंदी सक्तीचा जो आदेश आहे ह्याच्या विरोधातलं हा सगळा एक हुंकार आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातला जो जो मराठी आहे बांधव तो तो त्या ठिकाणी येईल. उद्धवसाहेब आणि राजसाहेब आणि मराठीचे जे यातले जे रक्षणकर्ते आहेत अशा सगळ्यांनी मिळून महाराष्ट्र स्तरावरचा हा निर्णय घोषित केलेला आहे. मी सुद्धा या निमित्तानं सगळ्या कोकणातल्या मराठी बांधवांना विनंती करेन, आवाहन करेन की आपण पण जास्तीत जास्त संख्येनं त्या गिरगाव चौपाटीपासून ते मला वाटतं तो आझाद मैदानपर्यंतचं जो एक शक्ती प्रदर्शन आहे, ही जी काय दबावशाही चालू आहे किंवा राज्य सरकारचा किंवा केंद्र सरकारचा हे जो हिंदी सक्तीचा पहिल्या वर्गापासूनचा विषय आहे, त्यामुळं आम्ही राष्ट्राभिमानी आहोत, महाराष्ट्राभिमानी आहोत, दुसऱ्या कुठल्याही भाषेचा आम्ही या ठिकाणी तिरस्कार करत नाही आहोत. इंग्रजी आलं पाहिजे जागतिक भाषा म्हणून, हिंदी राष्ट्रीय भाषा ही आलीच पाहिजे आपल्याला, पण माय मराठी जी जन्मभाषा जी आपली आहे, मातृभाषा जी आपली आहे, तिच्यावर कोणाचं आक्रमण असता कामा नये. आणि म्हणून बालवयामध्ये 1 ते चौथीमध्ये मातृभाषेतूनच शिकणं किंवा मराठीतून शिकणं आणि त्याच्यासाठी हिंदीचा आग्रह करणं ही चुकीची भूमिका आहे, एवढाच विषय आहे. काही ठिकाणी आमच्याबद्दलचा गैरसमज निर्माण करण्यात येतोय की आम्ही हिंदीच्या विरोधी आहोत, हिंदी भाषेच्या. तर पाचवीपासून हिंदी शालेय अभ्यासक्रमात आहे ही सगळ्यांना माहिती आहे. कदाचित असं असेल काही पुस्तकाची नवी छपाई असेल, निवडणुका जवळ आल्यामुळं काही हिंदी भाषिक शिक्षक कोणाला नेमायचे असतील. आणि आज तर काही वृत्तपत्रामध्ये आलं की महायुती सरकार जे राज्यामध्ये आहे ह्याच्याचमध्ये समन्वय नसल्या कारणानं ह्या गोंधळाची परिस्थिती झाली आहे. त्याचबरोबर दुसरा एक फार मोठा गोंधळ आज झालेला आहे, ते म्हणजे 10वीचे निकाल सगळीकडे लागलेले आहेत SSCचे, परंतु 11वीच्या प्रवेश परीक्षेमध्ये कारण नसताना विनाकारण ऑनलाईन पद्धतीचा घोळ घालण्याचं काम या सरकारने केलेला आहे आणि त्यामुळं आज रिझल्ट लागूनसुद्धा विद्यार्थी आणि पालक आपल्या प्रवेशामध्ये चिंतित आहेत 11वीच्या. या संदर्भात सुद्धा एक मोठं आंदोलन संपूर्ण सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी भविष्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाविद्यालयीन जे विद्यार्थी आहेत, विशेष करून किंवा आपली जी विद्यार्थी सेना आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची, यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
साहेब, आताच मंत्री योगेश कदम यांची पत्रकार परिषद झाली. ते म्हणाले की हिंदी भाषेवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी पक्ष हे राजकारण करत आहेत. आपली काय प्रतिक्रिया आहे?
मला वाटतं यापूर्वीच मी सांगितलं आहे की त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती अजून मी पाहिलेली नाही आहे, पण आमची भूमिका मी आपल्याला मांडणं, आपण थोडे उशीर आलात म्हणून पुन्हा एकदा मांडतोय. जागतिक भाषा म्हणून इंग्रजी आली पाहिजे, अन्य देशातल्या सुद्धा भाषा आल्या पाहिजेत. ह्या ग्लोबलायझेशन जमान्यामध्ये त्याचे पुरस्कर्तेच आम्ही आहोत. हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, ही हिंदी आली पाहिजे. हिंदी पाचवीपासून अभ्यासक्रमात आहेच. आज जो विषय आहे त्याच्याबद्दलचं थोडंसं विपर्यस्त सांगण्यात येतं, ते म्हणजे पहिलीच्या विद्यार्थ्यांना ते चौथीपर्यंत हिंदीचा कंपल्सरी करण्याचा जो शासन निर्णय झालेला आहे त्याच्या विरोधातली आमची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्या मराठी बांधवांना आदरणीय उद्धवजींनी रायसाहेबांनी आवाहन केलं आहे आणि मराठी भाषेवरचा जो हा अन्याय जो होतोय त्याचा प्रतिकार करण्याची आमची भूमिका आहे. जे पाचवीपासून हिंदी आहे शालेय अभ्यासक्रमामध्ये त्याच्याबद्दल आमची भूमिका काहीच नाही आहे. पण मराठी हा जो काही महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र जो झाला तर भाषावार प्रांतरचनेप्रमाणे हा बलिदान झालं. शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील किंवा प्रबोधनकार ठाकरे असतील यांनी ह्या मराठी माणसाकरता योगदान दिलं आहे. त्यामुळे आमची भूमिका राजकारणाच्या पलीकडची आहे. उद्धवजींनी तर असं म्हटलंय, इतर राजकीय पक्ष सत्ताधारी पक्षातले जे आहेत त्यांनाही हा निर्णय पटलेला नाही आहे. तर त्यांचे जे पाठीराखे राजकीय पक्षातले आहेत त्यांनी मराठी म्हणून ह्याच्यात सामील व्हायला काही हरकत आहे असं मला वाटत नाही आहे.
साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख सत्ताधारी काही नेत्यांना भेटलेल्याची काही बातमी होती. आपण उपनेते आहात, आपली काय प्रतिक्रिया आहे याच्यावर?
याच्यावर माझी कोणती प्रतिक्रिया नाही. मला वाटतं वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून तो जो काय विषय होता ते जिल्हा प्रमुखांनी केलेला तो विषय आहे, त्यामुळे याच्यावरती काही वेगळी भूमिका काही नाही. आमचा आमच्या जिल्हा प्रमुखांना विश्वास आहे.
साहेब, रत्नागिरी शहर असेल आणि ग्रामीण भाग असेल, अनेक जिल्हा परिषदेचे रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. रस्त्यांची फार मोठी समस्या आहे. रत्नागिरी शहरातले सुद्धा रस्ते असतील त्याची फार दयनीय अवस्था आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक होताना कुठे दिसून येत नाही. आपल्याला काय वाटतं काय?
एक कदाचित आपला विषय असा आहे की अर्धा भरलेला ग्लास कोणाला अर्धा रिकामा वाटतो, तसं तुमचं आहे.
बरोबर आहे.
काही दिवसापूर्वी या संदर्भातलं नगरपालिकेमध्ये आंदोलन आमच्या तालुका प्रमुख, शहर प्रमुख घोसाळे साहेब आणि साळुंके साहेब यांनी चांगलं केलं आहे. आणि आगे आगे देखो क्या होता है, थोडी सुरुवात आहे ही. त्यामुळे येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्याच्यामध्ये राज्य सरकारबद्दल प्रचंड असंतोष आहे, मनमानी आहे. खरं तर विधानसभेलाच लोकांना परिवर्तन हवं होतं, पण काही गोष्टी तत्कालीन टॅक्टिस त्या ठिकाणी करून त्या निवडणुका जिंकलेल्या आहेत. आणि त्यामुळं दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हटल्यावर अनेकांच्या पोटात गोळा आला आहे. तेव्हा आम्ही सक्षम विरोधी पक्ष म्हणून ज्या ज्या काही समाजावरची अन्याय करणाऱ्या विकासात्मक गोष्टी आहेत त्या सगळ्या घेणार आहोत आणि जनतेला न्याय देण्याची भूमिका सक्षम विरोधी पक्ष म्हणून, मग MSCBचे वीज मीटर असतील, वारंवार जाणारी वीज खंडित होणारी वीज असेल, रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना तशाच आहेत, अनेक प्रकल्प रखडलेले आहेत, पैसे नसताना सुद्धा कर्जमाफीच्या फसव्या अजून घोषणा देत आहेत, शक्तीपीठचा कार्यक्रम करतायत, हे सगळ्या निवडणुकांमुळे करतायत. आणि त्यामुळे विरोधी पक्ष म्हणून जे जे योग्य न्याय्य आहे, समाजाला अन्याय करणारा आहे, ते ते आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे पदाधिकारी भविष्यामध्ये करणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सध्या ॲडव्हान्स कामांचा धुमधडाका सुरू आहे. टेंडर नाही, वर्क ऑर्डर नाही, अशा प्रकारची कामं करण्यात येत आहेत. आपल्याला काय याबद्दल काय माहिती आहे का? काय
माहिती घेऊन मी तुम्हाला सांगेन, त्याची एक वेगळी पत्रकार परिषद आपण घेऊ.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.